राज्यस्तरीय जलतरण स्पर्धेत पेणमधील सचिन शिंगरुतची 1 सुवर्ण आणि 3 कांस्य पदकांची कमाई. Maharashtra State Veterans Association, Nagpur District Veterans Swimming असोसिएशनने आयोजित केलेल्या रौप्य महोत्सवी राज्यस्तरीय जलतरण स्पर्धा हनुमान Sports Academy, NIT Swimming Complex, Nagpur येथे पार पडल्या. विविध जिल्ह्यातील 450 खेळाडूंनी सहभाग घेतला. या स्पर्धेत ठाणे, मुंबई, पालघर, पुणे, अमरावती, चंद्रपूर, अकोला, बीड, भंडारा, रायगड आणि नागपूर यांसारख्या जिल्ह्यांचे खेळाडू चमकले. पेण तालुक्यातील सचिन शिंगरुत यांनी अद्वितीय कार्यक्षमता आणि जिद्द प्रदर्शित करून 1 सुवर्ण आणि 3 कांस्य पदकांची कमाई करत रायगड आणि पेणच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवला आहे. किरण बांधणकर, Sanwad Marathi Live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.